नमस्कार मंडळी, ओळखलात का आम्हाला? आपले हे जे शरीर आहे त्या शरीरात विविध क्रिया आम्ही करतो. आता तुम्ही म्हणा म्हणत असाल की आम्ही म्हणजे कोण, तर आम्ही आहोत पेशी. तर चला पाहूया पेशी व पेशी अंगके.
नमस्कार मंडळी, मी आहे पेशी भित्तिका. कवक, शेवाळ, वनस्पती पेशींभोवती मी आढळते. प्राणी पेशीला मी नसते बरं का. मी पेशी पटलाभोवती असणारी मजबूत व लवचिक आवरण आहे. मी मूलतः सेल्युलोज व पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते. कालांतराने आवश्यकतेनुसार लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशा बहुवारिका माझ्यामध्ये तयार होतात. माझी कार्य तुम्हाला माहीत आहेत का? पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडून पेशीचे रक्षण करणे ही माझी कार्य आहेत.
नमस्कार मंडळी, आता तर तुम्ही मला ओळखलंच नसेल. माहिती आहे मी कोण आहे? मी प्रद्रव्य पटल. पेशीभोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. स्फुरिन मेदांच्या दोन थरांमध्ये मिसळलेले प्रथिनांची रेणू अशी माझी रचना असते. मी काही ठराविक पदार्थांना ये जा करू देते तर काही ठराविक पदार्थांना अटकाव करते. म्हणून मला निवडक्षम पारपटल असे म्हणतात. ह्या गुणधर्मामुळे पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करतात तर कार्बन डायऑक्साईड सारखे पदार्थ पेशी बाहेर पडतात. पेशी बाहेर काही बदल झाले असता पर्यावरण कायम राखण्याचे काम मी करते, म्हणून यास समस्थिती असे म्हणतात.
पेशीतील पदार्थाचा प्रवास कसा चालतो माहिती आहे का तुम्हाला? त्याचे दोन प्रकार पडतात, पेशीतील ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया आणि पेशीतील ऊर्जा वापरून न चालणाऱ्या क्रिया. आणि पेशीतील ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रियाचे पण दोन प्रकार पडतात, एक म्हणजे पेशीय भक्षण आणि एक म्हणजे पेशीय उत्सर्जन. माहीत नसेल ना? पेशीय भक्षक म्हणजे बाहेरील पर्यावरणातील अन्न किंवा इतर पदार्थ गिलंकृत करणे आणि पेशी उत्सर्जन म्हणजे टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर टाकणे. पेशीतील ऊर्जा वापरून न चालणाऱ्या क्रियाचे पण दोन प्रकार पडतात, एक म्हणजे विसरण आणि एक म्हणजे परासरण. विसरण म्हणजे ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड सारखे लहान रेणू पेशीत येणे किंवा पेशी बाहेर जाणे आणि परासरण म्हणजे जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी असलेल्या पा कमी पाणी असलेल्या भागाकडे निवर्षण पारपटलाने होणारा पाण्याचा प्रवास म्हणजे परासरण. त्याचे पण तीन प्रकार पडतात, एक म्हणजे समपरासरण, एक म्हणजे अवपरासरण आणि तिसरा म्हणजे अतिपरासरण. समपरासरण म्हणजे पेशीत पाणी सारखंच आणि पेशी बाहेर पण पाणी सारखंच, म्हणजे पेशीतलं पाणी बाहेर जात नाही आणि बाहेरचं पाणी आत येत नाही. अवपरासरण म्हणजे पेशीतील पाण्याचे प पाण्याचे प्रमाण कमी आणि पेशीतील बाहेर बाहेरील पाण्याचे प्रमाण जास्त, म्हणजे बाहेरचं पाणी पेशीत येते. अतिपरासरण म्हणजे पेशीतील पाण्याचे प्रमाण जास्त आणि बाहेरील प पाण्याचे प्रमाण कमी, म्हणजे पेशीतील प प पाणी बाहेर जाते.
नमस्कार मंडळी, तुम्ही तर मला विसरलेच असाल. मी आहे पेशीद्रव्य. प्रद्रव्य पटल व केंद्रक यांमधील जो तरल पदार्थ असतो बघा, तो तरल पदार्थ म्हणजे मी. मी चिकट पदार्थ असून सतत हालचाल करीत असते. माझ्यात अनेक पेशी अंगके विश विखुरलेले असतात. पेशीत रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी मी एक माध्यम आहे. पेशी अंगकाव्यतिरिक्त पेशीतील असलेला भाग म्हणजे मी. माझ्यात अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे साठवलेली असतात. मोठ्या रिक्तिकेमुळे मोठ्या केंद्रिकीय रिक्तिकेमुळे मी वनस्पती पेशीत कडेला सारलेली असते.
नमस्कार मंडळी, आताच आपण पाहिले पेशीचे भाग. आता पाहणार आहोत पेशी अंगक. विशिष्ट कार्य करणारे पेशीतील उपघटक म्हणजे पेशी अंगके. ही अंगके म्हणजेच पेशीचे अवयव आहेत. प्रत्येक अंगकाभोवती मेदप्रथिनयुक्त पटल असते. केंद्रक व हरितलवक यांव्यतिरिक्त सर्व अंगके ही इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या मदतीने पाहता येतात.
कसे आहात सगळे? ओळखलत का मला? ओळखलंच असेल, कारण मी आहे केंद्र. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीने मला पाहिल्यास माझ्या भोवती दुहेरी आवरण व एक केंद्रकी छिद्र असते. माझ्यातून आत बाहेर बाहेर होणाऱ्या पदार्थांचे वहन याच केंद्रातून केंद्रकी छिद्रातून होते. माझ्यामध्ये एक गोलाकार केंद्रकी असते व रंगसूत्रांचे जाळे असते. रंगसूत्रे ही पातळ दोऱ्यासारखी असून पेशी विभाजनाच्या वेळी त्यांचे रूपांतर गुणसूत्रांमध्ये होते. गुणसूत्रांवरील कार्यात्मक घटकांना जनुके असे म्हणतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माझी कार्य माहीत आहेत का? पे पेशींच्या सर्व चयापचय क्रिया व पेशी विभाजन यांवर मी नियंत्रण ठेवतो आणि जनुकांद्वारे अनुवांशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे करतो.
मी आता माझी ओळख करून देते. मी गॉल्गी संकुल. एकमेकांना समांतर रचलेल्या पाच आठ चपट्यापासून व पोकळ कोशापासून मी बनते. माझ्या कोशांना कुंडे म्हणतात. माझ्या कुंडांमध्ये अनेक प्रकारची विक्रे साठवलेली असतात. आंतरद्रव्य जालिकेकडून आलेली प्रथिने गोलीय पिटिकांमध्ये बंदिस्त होतात व पेशीद्रव्यामार्फत ही गोलीय पिटिका माझ्यापर्यंत येतात व त्यांच्या निर्मितीक्षम बाजूशी संयोग करून ही द्रव्ये माझ्या कुंडांमध्ये साठवली जातात. माझे पहिले कार्य आहे, मी पेशीतील स्रावी अंगक आहे. पेशीत संश्लेषित झालेली वर्णके, प्रथिने व कर्बोदके या पदार्थांमध्ये योग्य तो बदल घडवून आणून त्यांना पेशीच्या आत किंवा पेशीच्या बाहेर योग्य ठिकाणी पोचवते. रिक्तिका व स्रावी पेटिका यांची निर्मिती मीच करते व पद्रव्य पटल, पेशीभित्तिका व लयकरिका यांच्या निर्मितीस मी मदत करते. तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगून ठेवते. कॅमिलो गॉल्गी या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम माझे वर्णन केले. काळी अभिक्रिया हे रंजनतंत्र त्यांनी विकसित केले. चेतनासंस्थेचा सखोल अभ्यास केला. चेतनासंस्थेचा अभ्यास करणाऱ्या सँटिगो काजल आणि कॅमिलो गॉल्गी यांना एकोणीसशे सहामध्ये नोबेल पारितोषिक मिळाले.
आणि हो, मला ओळखलं का? मी आहे लयकारिका. पेशीत घडणाऱ्या चयापचय क्रियांमध्ये जे टाकाऊ पदार्थ तयार होतात ना, त्यांची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे मी. मी हे साधे एक पटलाने वेष्टित कोश असून माझ्यामध्ये पाचक विक्रे असतात. आणि तुम्हाला माझी कार्य माहीत आहेत का? नाही ना? मग मा ऐका. माझं पहिलं कार्य आहे रोगप्रतिकार यंत्रणा. पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करते. माझं दुसरं कार्य आहे उद्ध्वस्त करणारे पथक. पेशी जीर्ण व कमजोर पेशी अंगके, कार्बनी कचरा हे टाकाऊ पदार्थ माझ्यामार्फत बाहेर टाकले जातात. आणि हो, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, मला आत्मघाती पिशव्यासुद्धा म्हणतात. याचं कारण असं की पेशी जुनी किंवा खराब झाली की आम्ही फुटतो व त्यातील विक्रे स्वतःच्याच पेशीचे पचन करतात. आणि तुम्ही उपवास तर धरलाच असेल ना? त्या काळात मी पेशीत साठविलेल्या प्रथिने व मेद यांचे पाचन करते.
मी तंतुकणिका. प्रत्येक पेशीला ऊर्जेची गरज असते. पेशीला ऊर्जा पुरवण्याचे काम मी करते. मला इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यास मी दुहेरी आवरणांनी बनलेली दिसेल. माझे बाह्य आवरण सछिद्र तर आतील आवरण घड्यांनी बनलेले दिसते. मा माझे मी आता माझे कार्य सांगते. माझे पहिले कार्य आहे ए टी पी हे ऊर्जा समृद्ध संयुग तयार करते. माझे दुसरे कार्य आहे ए टी पीमधील प्रथिने, कर्बोदके, मेद यांचे संश्लेषण करते.
मी रिक्तिका. पेशीतील घटक द्रव्यांची साठवण करणारे अंगक म्हणजे मी. मला विशिष्ट आकार नसतो बरं का. पे पेशी पेशीच्या पेशी पेशीच्या गरजे पेशीच्या गरजेनुसार माझी ही माझी ही रचना बदलत असते बरं का. मला एक मला पटल एकपदरी असते. माझे कार्य तुम्हाला माहिती आहेत का? नाही ना? मी माझे कार्य सांगते. पेशीचा परासनीय दाब नियंत्रण ठेवणे हा माझा पहिला कार्य. माझं दुसरं कार्य चयापचय क्रियेत बनलेली उत्पादिते साठवणे हा माझे दुसरं कार्य. माझं तिसरं कार्य प्राणीपेशीतील मी टाकाऊ पदार्थ साठवते तर अमिबेच्या मी अन्न अन्नपचनपूर्व साठवते. माझं चौथं कार्य वनस्पती पेशीतील मी वनस्पती पेशीतील मी
मंडळी, ओळखलत का आम्हाला? आपलं हे जे शरीर आहे त्या शरीरामध्ये आम्ही विविध कार्य करतो. आता आम्ही म्हणजे कोण? तर आम्ही आहोत पेशी. तर चला पाहूया पेशी व पेशी अंगके.
नमस्कार मंडळी, मी आहे पेशीभित्तिका. कवक, शेवाळ, वनस्पती पेशींभोवती मी आढळते. प्राणी पेशीला मी नसते बरं का. पेशीपटलाभोवती असणारी मजबूत व लवचिक आवरण मी आहे. मी म मूलतः सेल्युलोज व पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेले असते. कालांतराने आवश्यकतेनुसार लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशा बहुवारिका माझ्यामध्ये तयार होतात. माझी कार्य तुम्हाला माहीत आहेत का? पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडून पेशीचे रक्षण करणे ही माझी कार्य आहेत.
नमस्कार मंडळी, तुम्ही तर मला ओळखलंच नसेल. मी प्रद्रव्य पटल. पेशीभोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. स्फुरिन मेदांच्या दोन थरांमध्ये मिसळलेले प्रथिनेचे रेणू अशी माझी रचना असते. मी काही ठराविक पदार्थांना ये जा करू देते तर काही ठराविक पदार्थांना अटकाव करते, म्हणून मला निवडक्षम पारपटल असे म्हणतात. ह्या गुणधर्मामुळे पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करतात तर कार्बन डायऑक्साईड सारखे पदार्थ पेशी बाहेर पडतात. पेशी बाहेर काही बदल झाले असता पर्यावरण तेव्हा पर्यावरण कायम राखण्याचे काम मी करते, म्हणून या समस्थिती असे म्हणतात.
पेशीतील पदार्थाचा प्रवास कसा चालतो माहिती का तुम्हाला? त्याचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे पेशीय भक्षक आणि एक म्हणजे पेशी उत्सर्जन. माहीत नसेल ना?
<laughs>